नमस्कार प्रेक्षकांनो, या ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये प्रेक्षक कित्येक महिन्यापासून अपूर्वा आणि शशांकची एकत्र येण्याची वाट पाहत होते. या दोघांमधील जे काही गैरसमज आहे तसेच नात्यातील कटुता संपून एकमेकांना दोघांनी प्रेमाची कबुली देऊन यांनी एकत्र यावं याची प्रेक्षक खूप वाट पाहत आहे. मागे पण जेव्हा अपूर्वाचे एक्झाम झाले होते, एक्झाम झाल्यानंतर अपूर्वाला फर्स्ट क्लास मिळाल्यानंतर सर्व काही ठीक होईल, अपूर्वा आणि शशांक पुन्हा एकत्र येतील असं सगळ्यांना वाटलं होतं, परंतु तसं झालं नाही. याच्या उलट या दोघांचा तलाकच झाला आणि हे दोघे एकमेकांपासून वेगळे झाले, यांच्यात दुरावा निर्माण होऊ लागला. हे सगळं असं झाल्यामुळे प्रेक्षक प्रचंड नाराज होते, खूप चिडलेले होते आणि इतक्या दिवसानंतर, इतक्या महिन्यानंतर पुन्हा अपूर्वा आणि शशांक एकत्र येणार होतं, या दोघांचं दुसरं लग्न होणार होतं, परंतु इकडे या दोघांनी फक्त एकमेकांच्या प्रेमाची कबुली दिलेली आहे, परंतु लग्न मात्र झालेलं नाहीये. पण प्रेक्षकांनो, आता नुसतं प्रेमाची कबुली देऊन काहीच होणार नाहीये, या दोघांना पुन्हा लग्न करावंच लागेल. याचं खूप मोठं कारण म्हणजे हे आता नवरा बायको नाहीयेत, या दोघांचा कायद्यानुसार तलाक झालेला आहे, त्यामुळे यांचं लवकरात लवकर लग्न होणं गरजेचं आहे. पण आता मात्र ते होताना दिसत नाहीये. सुवर्णाईच्या सांगण्यानुसार या दोघांचं पुन्हा पद्धतीनुसार रीतिरिवाजानुसार लग्न व्हायला हवं. त्यामुळे प्रेक्षक खूप चिडलेले आहेत, त्यांना अजून खूप वाट पाहावी लागेल आणि आता या दुसऱ्या लग्नाला काही दिवस किंवा महिनेसुद्धा लागू शकतात. आणि याच दिवसामध्ये ही पन्ना काकू, प्राची तसेच अंजली वर्तक तर आहेच यांच्यामध्ये फूट पाडायला, यांच्यामध्ये गैरसमज निर्माण करायला. आणि त्यांनी जर तसं केलं आणि त्यांना फायदा झाला तर मात्र या दोघांमध्ये पुन्हा आपल्याला वाद निर्माण होताना दिसू शकतात, परंतु तसं होऊ नये अशीच माझी आणि प्रेक्षकांची खूप इच्छा आहे. त्यामुळे अपूर्वा आणि शशांकचं लग्न आत्ताच दाखवायला हवं होतं असं माझं आणि प्रेक्षकांचं सुद्धा मत आहे. पुन्हा प्रेक्षकांना वाट पाहावी लागेल, पुन्हा प्रेक्षकांना ताण आणि ते टेन्शन, यामुळे प्रेक्षक आधीच खूप वैतागलेले आहेत. आता पाहू मित्रांनो, या दुसऱ्या लग्नाला अजून किती दिवस लावतात, सगळं व्यवस्थित पार पडतं की हे अंजली वर्तक आणि बाकीचे यामध्ये विघ्न घालतात. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.